नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची न्यूज आता सध्याच्या कर्जमाफी संदर्भात समोर आली आहे. आता लेटेस्टमध्ये शेतकरी राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जे की खरीप हंगामातील पहिलीच महत्त्वाची एक आढावा बैठक असते ती तिथे पार पडली आणि तिच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक मोठं एक जाहीर आव्हान तिथे शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनो, नेमकं काय संपूर्ण माहिती ते थोडक्यात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते संपूर्ण काय माहिती समजून आणि जाणून घेणार आहोत. शेतकरी कर्जबाजारी शेतकऱ्यांना हा एक खूप मोठा दिलासा राज्य शासनाच्या माध्यमातून इथे मिळाल्याची माहिती आता समोर आलेली शेतकरी म्हणून, कारण की वेळोवेळीच राज्यातील शेतकरी आता प्रतीक्षेत आहे ते म्हणजे राज्यातील संपूर्ण काही कर्जमाफीच्या आणि जे शासनाने महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारार्थ जे आश्वासनं काही जे की जाहीरनाम्यामध्ये दिलेले होते आता ते पूर्ण करणार असे देखील आश्वासन आता त्यांनी तिथे दिलेले आहे शेतकरी म्हणून. तर या संबंधीची जी काही माहिती आता याच्या संदर्भात समोर आली, या बैठकीसंदर्भात जेवढे पण काही मंत्री लोक उपस्थित होते, जसे की राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे, मुख्य मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर जे की दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री जे की राज्याचे ए अजित पवार साहेब हे देखील तिथे उपस्थित होते. यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व काही बैठक संपन्न झाली आणि बैठकीच्या एंडिंगच्या शेवटच्या पार्टमध्ये त्यांनी कर्जमाफी संदर्भात एक जाहीर आव्हान जे की राज्यातील शेतकऱ्यांना दिलेले आहे की कर्जमाफी कधी भेटणार, काय भेटणार आणि किती लाखापर्यंत भेटणार आहे, थोडक्यात माहिती त्यांनी स्पष्ट केली. थोडक्यात आपण हे सर्व काही जाणून घ्या. सर्वथा आता त्यांनी सांगितलं की जे अंतिम स्तरावरती सर्व काही डेटा गोळा करण्याचं काम चालू आहे, ती समिती स्थापन करण्यात आलेली आहे, तिच्या माध्यमातून सर्व काही ते काम आधी आता अंतिम स्तरावरती आहे शेतकऱ्यांनो, कारण की दोन हजार सतरा साली जी कर्जमाफी करण्यात आली होती तिच्या माध्यमातून जो डेटा अद्याप जवळपास साडेसहा लाख शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयाची कर्जमाफी बाकी, त्याचा देखील डेटा अद्यापर्यंत पूर्णतः आमच्याकडे उपलब्ध नाही. आणि त्याचबरोबर दोन हजार एकोणीस अंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफी योजनेअंतर्गत जी कर्जमाफी करण्यात आली होती त्याच्या देखील जे त्या राहिलेले त्यापासून वंचित शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी देण्याच्या अंतिम स्तरावरती जी डेटा अहवाल आहे ते देखील गोळा करण्याचं काम आता सध्या चालू आहे. आणि आता पहिल्यांदाच राज्याचे मुख्यमंत्री जे की देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून एक वक्तव्य कर्जमाफी संदर्भात तिथे करण्यात आलेली निवडणूक आले निवडून आल्याच्या नंतर शेतकरी तर त्यांनी काय ते सांगितलेले थोडक्यात आढावा ते तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी सांगितलं की राज्य शासनाची परिस्थिती कर्जमाफी करण्यासाठी आम्ही सज्ज आहे, परंतु आता सध्या आर्थिक स्थिती जी आहे की शासनाची नाही आहे, कारण की वेळोवेळी त्यांनी बऱ्याच काही योजनांचा पाऊस राज्यातील शेतकऱ्यांवरती तथा महिलांवरती पडलेला आहे, जसे की मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत इतरही काही योजनांचे जसे की लाभ राज्यातील शेतकऱ्यांना ते देऊ लागले. परंतु आता जे आहे की शेतकरी म्हणून आता काय होऊ लागलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहे, अर्थातच जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्या अगदी काही दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्य शासन आता इथे कर्जमाफी जाहीर करेल असं याच्या या माध्यमातून आता समोर आलेले आहे. कारण की असं मेनी शेतकरी बरेच काही न्यूज आर्टिकल आणि बरेच काही राज्य शासनाच्या मेन संकेतस्थळांच्या माध्यमातून ही माहिती आता समोर येऊ लागले. कारण की आता सर काही बँकर्स कमिटीच्या माध्यमातून जे की राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या माध्यमातून मागील काळात एक बैठक देखील झाली, त्याच्या माध्यमातून जे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सर्व बँकांना एक आव्हान देण्यात आलेले आहे, जे की जे किसान जे कर्ज आता पीक कर्ज जे की शेतकऱ्यांना उपयोगी पडा करण्यासाठी ज्या बँका नाही म्हणत होते त्यांना एक जाहीर आव्हान मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तिथे देण्यात आलेलं आहे शेतकरी बांधवांनो.
तर लवकरातच कर्जमाफी संदर्भात योग्य तो निर्णय राज्य शासन जाहीर करेल अशी माहिती आता समोर लागली. बऱ्याच काही न्यूज असे देखील येऊ लागल्या किंवा आपण एक माहिती दिली होती की जूनच्या पहिल्या आठवड्यापासून कर्जमाफीला सुरुवात होणार किंवा मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण होणार, म्हणजेच की अर्थातच सातबारा कोरा कोराचं जे आश्वासन त्यांनी तिथे दिलेलं होतं ते तिथे पूर्ण होणार. तर शेतकऱ्यांना माझ्या माहितीस तो आणि काही ज्या मीडिया रिपोर्टच्या आधारे ते सांगू शकतो की जे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक मागील काळात वक्तव्य केलं होतं की जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा पंधरा चौदा पंधरा जूनपासून कर्जमाफी संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल राज्य शासन घेणार आहे अशी देखील त्यांनी माहिती तिथे दिली होती. तर नक्कीच शेतकऱ्यांना थोडा वेळ शेतकरी बांधवांना इथे द्यावा लागेल शासनाला, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शासन इथे कर्जमाफी देऊ शकते अशी माहिती देखील आता सूत्रांच्या माध्यमातून देण्यात येऊ लागले. आणि आता जे की खरीप हंगामातील त्या बैठकीत हे देखील त्यांनी महत्त्वाचे काही निर्णय घेतले, त्याच्याबरोबर त्या कर्जमाफी संदर्भात अत्यंत एक महत्त्वाचं शेवटीला वक्तव्य त्यांनी तिथे केलेलं होतं शेतकऱ्यांनो. तर येत्या काळात लवकरातच कर्जमाफी संदर्भात एक अत्यंत शेतकऱ्यांसाठी पॉझिटिव्ह न्यूज आपल्याला बघायला भेटेल अशी तरी माहिती आता सध्या सूत्रांच्या माध्यमातून आणि राज्याचे काही जे मेन शासन राज्य शासनाचे काही संकेतस्थळ याच्या माध्यमातून समोर येऊ लागले. कारण की त्यांनी सांगितलं की डेटा अहवाल अद्याप तरी सध्या उपलब्ध नाही. आता काही त्यांनी ज्या समित्या स्थापन केलेल्या होत्या शेतकरी उन्नतीसाठी जे प्रोसेसिंग आहे ते अद्याप पूर्ण झाली नाही अशी काही माहिती त्यांनी तिथे दिलेली आहे. परंतु कर्जमाफीसाठी योग्य वेळ आता शासनाला लागतोय असं त्यांनी तिथे सांगितलेलं आहे आणि आमचं सरकार सज्ज आहे, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे असं देखील त्यांनी तिथे राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून त्या बैठकीच्या माध्यम वक्तव्याच्या माध्यमातून सांगितलेलं आहे शेतकऱ्यांनो. तर याचं एक महत्त्वाचं अपडेट राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भातील होतं. तर तुम्हाला काय वाटतं तुमच्या कॉमेंट्स करून मात्र नक्की सांगा आणि पुढील पण असल्याचे महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच इथे सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.